उपस्थितीमध्ये महत्वपूर्ण, सगळ्यांनी खाली बसून घ्या. बोलो भारत माता की. खाली बसून घ्या सगळ्यांनी. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan, गिरीश महाजन आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महत्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या पत्र पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. सभागृहात थोडीशी शांतता ठेवा. बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan, गिरीश महाजन साहेब यांच्या उपस्थितीत हा महत्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा होतोय. मी या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी श्री अरुण पांडुरंगजी पाटील, माजी आमदार रावेर विधानसभा मतदारसंघ, शरद पवार गट यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. आदरणीय रविभाऊ आणि गिरीश महाजन साहेब यांच्या उपस्थितीमध्ये अरुण पाटीलजी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. शरद पवार गटाचे आमदार म्हणून काम केलेले होते अरुण पाटील, भाजपचे दोन वेळेला आमदार होते. आता अरुण पाटील पुन्हा एकदा स्वगृही आलेले आहेत. मुरलीधर तायडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रावेरमधले आहेत. मुरलीधरजी तायडे यांना देखील विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. आत्माराम कोळीजी, माजी जिल्हा परिषद सदस्य, धामोडी, तालुका रावेर, आत्मारामजी कोळी यांना देखील विनंती आहे की त्यांनी हे पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचं आहे. मंदार मनोहर पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, मंदारजी पाटील हे रावेरचे आहेत. सुरेश तुकाराम पाटील, चेअरमन विकास सहकारी सेवा सोसायटी, सचिन महाले, माजी सरपंच निभोरा, श्री महेंद्र बगाडे, माजी सरपंच सिंगाडी या सर्व मान्यवरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. आदरणीय रविभाऊंच्या नेतृत्वामध्ये, गिरीश महाजन साहेबांच्या उपस्थितीमध्ये या मान्यवरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. एक ग्रुप फोटोसाठी आपण सगळ्यांनी उभं राहायचंय. बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. सर्वांनी एक ग्रुप फोटोसाठी उभं राहायचंय. बोलो भारत माता की. समोर खाली बसा असतील.
सर्व मान्यवरांचे मनापासून धन्यवाद. मान्यवरांचा पक्षप्रवेश झालेला आहे. अरुण पाटीलजींना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य अध्यक्षजी, आमचे ज्येष्ठ स्नेही आणि लहान बंधू आदरणीय गिरीश महाजन साहेब, नंदू महाजन साहेब आणि आलेले व्यासपीठावर सर्व सन्माननीय बंधूंनो, खरं म्हणजे आपल्या आपल्या विभागाचे माजी खासदार आणि आमचे ज्येष्ठ स्नेही कैलासवासी श्री हरिभाऊ यांचे चिरंजीव आदरणीय आमदार अमोलजी जावळे साहेब आणि सर्व सन्माननीय ज्येष्ठ कार्यकर्ते, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, सदस्य आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय कार्यकर्ता बंधूंनो, खरं म्हणजे साहेब मी पुन्हा प्रवेश घेतो असं म्हणण्यापेक्षा मी घरवापसी करतोय असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण मी एकोणीसशे नव्वद पासनं पक्षाची स्थापना एकोणीसशे ऐंशीला झाली तेव्हापासून सदस्य होतो आणि पंच्याण्णव ते नव्याण्णव एक टर्म आणि नंतर दोन हजार चार ते नऊ असं दोन टर्म मी आपल्याच तिकिटावर आपल्याच चिन्हावरती आमदार म्हणून मी काम केलेलं आहे. त्यामुळे पक्षाची ध्येय धोरणं वगैरे ह्या सगळ्या कल्पना पूर्ण आहेत. पण मध्ये काहीतरी राजकीय भागामुळे थोडंसं दुरावला गेलो, पण त्याच्यानंतर खरा विचार जो आहे की म्हणजे राष्ट्र, राज्य आणि प्रगती, सब सबको साथ लेके चलो, हे जे आपलं ध्येय आहे या ध्येयाच्या प्रती आपलाच पक्ष काम करू शकतो ही भावना माझी त्यावेळेला होती, आताही होती. पण काही वेळेला स्वाभिमान दुखावल्यामुळे थोडंसं लांब गेलो. त्याबद्दल मी नंतर विचार केला की बाबा स्वाभिमानाचा विषय ठेवण्यापेक्षा राष्ट्र आणि राज्य खूप महत्त्वाचं आहे, म्हणून पुन्हा विचार होऊन आपल्या पक्षात आज प्रवेश करतोय हे म्हणण्यापेक्षा घरवापसी झालेली आहे असं वाटतं. मला असं वाटतं की अध्यक्ष साहेब, आदरणीय गिरीश भाऊ आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी प्रदेशचे आणि देशाचे आपले मला सांभाळून घेतील, आपण सांभाळून घेतलं म्हणून त्याबद्दल आपल्या मनापासून स्वागत करतो, आपले आभारही मानतो. आणि पक्षाच्या चौकटीत राहून जितकं जास्तीत जास्त पक्षाचं काम करता येईल तितका मी निश्चितपणे प्रयत्न करेल. आज जे आपल्या सगळ्यांचे प्रयत्न आहेत की शून्यातून आपण राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रगती केली त्याला हातभार लावण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेल, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. आणि पुन्हा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. या पक्षप्रवेशाकरता जी मंडळी जिल्ह्याभरातनं आणि तालुक्यातनं आली त्यांचे मनापासून आभार मानतो, स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
महाजन साहेब. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavanji यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायची आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्याला सर्वांना मला सांगायला आनंद होतो की आपले सर्वांचे स्नेही आणि पूर्वीपासूनच पक्षाबरोबर काम केलेले आणि पक्षातून आमदार म्हणून दोन टर्म ज्यांनी रावेर या मतदारसंघाचं नेतृत्व केलं असे पांडुरंगजी पाटीलजी, अरुणजी पाटीलजी हे आज त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल मी त्यांचे, त्यांच्याबरोबर असणारे सहकारी मुरलीधर तायडे, आत्माराम कोळी, मंदार पाटील, सुरेश पाटील, सचिन महाले, महेंद्र बगाडे या सर्वांचं आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो. आपण ज्या विश्वासाने पुन्हा एकदा पक्षाबरोबर काम करण्याची सुरुवात केली आहे, मी आपणा सर्वांना, गिरीश भाऊ असतील, अमोलजी असतील, नंदू महाजनजी असतील, सर्व मंडलाचे अध्यक्ष असतील, या सर्व जण आपल्याला सर्वांना आणि आपल्याबरोबरच्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन भारतीय जनता पार्टी आणि तिथला असणारा विचार हा गावोगावी आणि तिथल्या असणाऱ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वजण मिळून काम करतील याची मी तुम्हाला खात्री देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद भाऊ. हा पक्षप्रवेश सोहळा संपला असं मी जाहीर करतो. आदरणीय यानंतर मी महाजन साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
मी फक्त आभार मानण्यासाठी या ठिकाणी उभा आहे, कारण अध्यक्षांचं भाषण या ठिकाणी झालेलं आहे. अरुण भाऊ, आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांनी, महाराज आहेत, तायडेजी आहेत, सगळ्यांनी आपण आज या ठिकाणी प्रवेश केला, त्याबद्दल आपले मनापासून या ठिकाणी आभार. आणि आपण सांगितलं खरं आहे की आपला स्वगृही प्रवेश झालेला आहे. अरुण भाऊंना आम्ही सुरुवातीपासून म्हणजे पक्षाच्या स्थापनेपासूनच भाऊ आपल्यासोबत होते, या विचारानेच ते प्रेरित झालेले होते. म्हणजे पंच्याण्णवला मग पहिलीच टर्म आमची होती, त्यावेळेला मग आम्ही सोबत आमदार होतो. नव्याण्णवला पुन्हा थोडी गडबड झाली, नंतर परत दोन हजार चारला पुन्हा भाऊ आमदार झालेत आणि असा आमचा राजकीय प्रवास सगळा सोबतचा सोबतच होता. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आता ते सांगू शकले नाही, म्हणजे खरं म्हणजे त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि ते जाणीवपूर्वक कापलं गेलं. आता त्याचे कारण मी सांगत नाही, बाकी उल्लेखही करणार नाही, पण खरं म्हणजे पुन्हा निवडून आले असते. पण आमच्याकडचं राजकारण थोडं मग बदललं. नंतर हरिभाऊ इकडच्या बाजूला होते, यावलला होते, भाऊ तिकडे होते, बी एस पाटील डॉक्टर अंमळनेरचे ते आमच्याबरोबर दोन तीन टर्म होते, सगळे होते. पण काटाछाटीच्या राजकारणामध्ये थोडी गडबड झाली <clears throat> आणि यांचं तिकीट त्यावेळेला मी म्हणेल कापलंच गेलं कारण नसताना, त्यामुळे मागे पडलेत, काही हरकत नाही. नंतरच्या काळात पुन्हा थोडंसं मग त्यांचे मतमतांतर आपल्या नेत्यांमधले स्थानिक तत्कालीन त्यांच्यामध्ये झाले आणि भाऊ मग थोडं बाजूला झालेत. पण आज ते आपल्यामध्ये आलेले आहेत. माननीय अध्यक्ष महोदयांनी रवींद्रजींनी त्यांना प्रवेश या ठिकाणी दिलेला आहे. खरं म्हणजे हा कार्यक्रम मोठा करायचा विचार चालला होता, पण मग वेळ निघत चाललेला होता, गणपती आले, देवे आहेत, मग परत पितृपक्ष येतो, हा असंच काहीतरी चाललं. म्हणून मग आम्ही म्हटलं की तुम्ही आज एकच गाडी घेऊन, दोन गाड्या घेऊन तुम्ही इथे दहा बारा जण या, आपण हा प्रवेश करून घेऊ, नंतर आपण मेळावा वगैरे तुमच्या मतदारसंघामध्ये, हो हो जळगावला आपण मेळावा घेऊ, तुमच्या मतदारसंघामध्ये घेऊ असं ठरलं होतं. आणि म्हणून आज त्याचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. निश्चित भाऊ आल्यामुळे एक मोठी बळकटी पक्षाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यांना सगळे सुरुवातीपासूनचे, स्थापनेपासूनचे सदस्य आहेत, त्यामुळे त्यांना काही पक्ष नवीन नाही आहे, त्यांना सगळ्याच गोष्टी अवगत आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की जळगाव जिल्हा आम्ही जो म्हणतो की हा भाजपचा बालेकिल्ला आहे, आता महायुतीचाही बालेकिल्ला आहे. आम्हाला चांगला तुम्हाला रिझल्ट त्या ठिकाणी द्यायचा आहे. आपल्या अध्यक्षखाली आम्हाला जळगाव असेल, नाशिक आहे, नंदुरबार आहे, धुळे आहे, नगर, पाचही जिल्ह्यामध्ये सगळ्या जिल्हा परिषद, सगळ्या महानगरपालिका, नगरपालिका हे एक हाती तुम्हाला द्यायच्या आहेत. त्यासाठी भाऊ आल्यामुळे मोठी ताकद आम्हाला मिळालेली आहे आणि म्हणून मी त्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल माननीय अध्यक्षांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. विजय असो. सर्व मान्यवरांचे मनापासून आभार. आदरणीय रविभाऊ, गिरीश महाजन, अमोल जावळे, नंदुजी महाजन आणि आपले जिल्हाध्यक्ष चौधरी साहेब या सर्व मान्यवरांचे आभार. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.